तर गाईज, सकाळचे वाजले आहेत 7 आणि मी चाललो आहे मॉर्निंग वॉकसाठी. तर निकू आणि आरू दोघं पण झोपलेले आहेत, त्यांना काय मी डिस्टर्ब करणार नाही. आणि तुम्हाला बाहेरचं वातावरण दाखवतो कसं आहे. थोडासा हलकासा पाऊस पडलेला आहे, तर बघू शकता असं हिरवंगार वातावरण आहे. चला तर निघूया.
Hello guys, good morning. So आज मॉर्निंगला मी पोहे बनवते. पोहे तर भिजवून घेतले, शेंगदाणे भाजून घेतले आणि इथं कांदा, मिरची आणि कोथिंबीर कापून घेतली. इथं आमचा चहा होतोय. 2-3 दिवस झालं चपाती खाल्ली की यांना तिसऱ्या दिवशी लगेच पोहे, शिरा, उपमा याची आठवण होती. माझ्याच किती मागं लागून लागून पोहे करायला मला लावलेत आणि स्वतः झोपलेत. मला सांगितलं पोहे बनव, मला पोहे खाऊ वाटले तर झोपलेत. आरू पण झोपलेली आहे अजून. आणि सो पटापट मी पोहे बनवते आणि त्यांना उठवते, त्यांना पहिलं पोहे देते. आरूला नाश्ता द्यायचा आहे अजून, आरूला स्कूलमध्ये घेऊन जायचं आहे. भरपूर कामं असतात सकाळ सकाळचं, तर मला टाईमच पुरत नाही आहे कधी. आता मी तिला म्हणजे सोडून येते शाळेमध्ये, त्यामुळं आल्यावरती माझी बऱ्यापैकी तरी काम होतात. पण आता जास्त अशी म्हणजे सकाळची खूपच धावपळ होती की तिला तयार करायची, नाश्ता करायचा, डब्याला काहीतरी द्यायचं, अजून ह्यांचा नाश्ता, माझा नाश्ता, आंघोळ, कपडे, भांडी, यात सगळा टाईम निघून जातो. पण आता तसं नाही होत माझं. राहिलेले काम मी तिला सोडून आल्यावरती करते. आणि मेन म्हणजे आरू चक्क रडत नाही, काय नाही काय नाही, एकदम व्यवस्थित बसते. एवढं भारी वाटते ना मला. आज पण बघू मी तिला सोडून येणार आहे, मागं लागते का थांबते ते पण मी तुम्हाला दाखवते. सो चला तर मी पहिले पोहे करून घेते. इथं आल्यापासून ना मला एवढा प्रॉब्लेम होतो ना दोघांचं जेवण बनवायला. किती बनवू काय बनवू काय समजतच नाही आहे. कधी हे जास्त खातात तर थोडे खातात, तर कधी शिल्लक राहतं, असं होतं. पण पोहे पोहे अजिबात शिल्लक राहत नाही, मग ते किती पण असो केलेले. यांना एवढे पोहे आवडतात ना, सगळे पोहे संपवतात. आणि इथं आल्यापासून म्हणजे असं जरा म्हणजे तिकडं मी जास्त लोकांचं जेवण बनवायचे मुंबईला, इथं आल्यापासून फक्त दोघा जणांचं जेवण बनवायचं. आता भाजी किती करू, शिल्लक राहते का काय, असं माझ्यासोबत एवढं होतं आहे ना. आता रात्रीची भाजी केली होती तर ती पण थोडीफार का होईना पण शिल्लक राहील. कधी मी जास्त भाजी खाते तर कधी हे जास्त भाजी खातात, कमी खातात, असं सारखं इथं होतं आहे. म्हणजे मला जोपर्यंत जवळजवळ मला इथं सेटल व्हायला 6 महिने गेलेत. 6 महिने कधी तर माझ्याकडनं जेवण चांगलंच व्हायचं नाही. मला खूप बोलायचे की असं झालं तसं झालं.
नंतर मला वाटलं की माझ्याकडून काहीतरी मिस्टेक होत असेल. तिकडे एवढं चांगलं मी जेवण बनवायचे, एवढं आवडीने सगळे खायची, तर माझ्याकडून काय मिस्टेक होती. नंतर मग मी जी चटणी असते ना ती ती चेंज केली. पहिली मी विकत आणली होती चटणी, त्यामुळे पण भाज्या असं वाटते की चांगल्या होत नसतील. नंतर मी माझ्या मम्मीकडून जवळजवळ 2-3 वेळा चटणी घेऊन आले, ते मसाला घरगुती तिने बनवला होता आणि मी केला नव्हता. तिने मला 2-3 वेळा मसाला दिला आणि अजूनसुद्धा आहे. एवढा मसाला दिला होता की अजूनसुद्धा तो मसाला आहे. आपलं <laughs> तिला वाटलं असेल की लेकीला कमी पडू नये म्हणून तिने तो मला मसाला दिला. नंतर मसाल्याने मग भाज्या चांगल्या व्हायला लागल्या. पण आता असं होतंच कधी कधी, एक टाईम भाजी चांगली होती ते एक टाईम खराब होती, असं माझ्यासोबत होतं. तरी पण मी आधी सांगत असते यांना, भाजीला नावं ठेवायची नाहीत. त्यामुळे असू दे, आता जसं होईल तसं खायचं. चला, बोलता बोलता माझे पोहे पण तयार झाले. चला, तयार झाले पोहे आता, गरमागरम पोहे. त्याला थोडंसं झाकून ठेवूया, म्हणजे चांगले वाफ लागला आणि गरम होईल. एक फक्त मी पोहेच केलेत, तर तुम्ही बघा माझ्या किचनवरती पसारा. रोज मला किचन साफ करावं लागते, रोज रोज मी किचन साफ करते, रोज धुते. ओके, थोडीशी वाफ लागू दे त्याला, तोपर्यंत मी किचन आवरून घेते. अहो चला उठा, पोहे झालेत. किचन सगळा क्लीन केला आणि उठला होय. अयो उठला, उचलून घेऊ. बरं, उठल्या उठल्या आरूला मम्मी पाहिजे आणि लगेच उचलून घ्यायचं. झोप झाली? इकडे बघ, एवढे जांभळे येतात, एवढे जांभळे येतात. खाऊ काय करू तुला? शिरा उपमा काय करू? शिरा उपमा शेवया काय खायचंय? अलाराम वाजतोय. थांब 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 थांब, बंद करते. आरूला एक मोबाईल फोन म्हणजे कोणाचा फोन आला, अलाराम वाजला की तिला एवढी घाई होती की उचला ना फोन, तुम्ही का फोन उचलत नाही आहे. रोज सकाळी मी चपाती केली ना की आरूला बरोबर दूध चपाती चारता येते, मग जास्त काय घाई होत नाही. पण असं पोहे वगैरे केले ना की तिलासुद्धा शिरा बनवावा लागतो, कारण ती पोहे खात नाही. आता तिला मी शिरा बनवते, तिला नाश्ता भरवते पहिला, त्यानंतर मग मी बाकीची कामं करते. मला पोहे बनवायला लावले ह्यांनी, पोहे बनव बनव, माझे कितीतरी महागे लागले, मी नाही म्हणलं, मला चपातीच करणार आहे मी. पोहे बनवले तर आता जाऊन झोपले घोरत ते पण. या इकडं.
काय दारूला मस्त अशी तयार केली आणि सॉन्ग लावलेत तिचा फेवरेट. उठल्या उठल्या ना आरू खात नाही, म्हणून तिला मग पहिली फ्रेश केली. काय काय फ्रेश केली चांगली, आता चांगली खेळतीये, मग आता खाईल सुद्धा. ते लावलंय की दुसरं पाहिजे. आरूचे तीन सॉन्ग लय फेवरेट झाले, एक फिलिंग सॉन्ग, एक नटीने मारली मिठी आणि एक लाल परी. एवढे असले की आरू काय मग आम्हाला विचारत नाही. काय बोलते बघा, काय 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 म्हणते? एवढं सकाळ सकाळ कशाला उठत असते तू? गाईज, आमच्या घरी ना आजपासून नवीन कुक आलेला आहे, आरवी गायकवाड. सो त्यांना खूपच हौस असते की स्वयंपाक करायची. डब्यावरती उभा राहून तिथं बघते काय चाललंय काय नाही. तुझं काय काम आहे तिथं? काय काय बघू, काय गरम आहे ना तिथं? भाजल का नाही? भाजल का नाही? भाजल का नाही? काय भान नाही? इथला डब्बा घेऊन त्यात कितीतरी सामान आहे, ती ओढून इथं घेते, त्याच्या उभी राहते आणि बघते काय करते ते. जा, तुझा नाश्ता झाल्यावर मी आणते. काय झालं आता? कंबर कशी हलवायची दाखव. काय स्कूलला जायचं ना? नाही ओय, नाही जायचं स्कूलला जायचं. इकडं काय पाहिजे तिला काय माहिती. काय पाहिजे? हा मग ते होतंय की, झालं की देते, झालं की देते. खूपच भूक लागली का? तिथं तुझ्यासाठी सॉन्ग लावलेत, ते कोणासाठी लावलेत? काय नाही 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 यो लय बोलायला लागली. दारूचा शिरा बनवते, तिला भूक लागली त्यामुळे ती सारखी डिशकड हात करते. आणि खूपच लोकांना असे कमेंट असतात की काळा चहा काळा चहा. तर गाईज, घरी दूध असताना सुद्धा मी काळा चहा पिते. सो तुम्ही समजून जा की आम्हाला काळा चहा आवडतो म्हणून. असं नाही काय मला दुधाचा चहा आवडतो, पण ह्यांच्यासाठी मी त्यांना काळा चहा प्यायचा आहे म्हणून मी काळा चहा पिते त्यांच्यासोबत. कसं वाटेल ना त्यांना की ते त्यांना पण असं वाटेल की दुधाचा चहा प्यावा त्यासोबत. मी त्यांच्यासमोर टोस्ट वगैरे काही ना काही खातच असते ना, आणि ते मला आवडतं. त्यांना सगळं ते बंद करायला लावलंय टोस्ट वगैरे खाणं, थोडेफारच खातात म्हणजे.
जसं मी खाण्याबद्दल कंट्रोल करू शकत नाही की चला बाबा आता टोस्ट ठेवले समोर तर मी खाणार, पण त्यांचं असं नाही, त्यांचं इतकं कंट्रोल आहे ना मनावरती की नाही बाबा आता खायचं नाही म्हणजे नाही खायचं, ते नाहीच खात. माझ्याकडून तर कधीच असं झालेलं नाही. त्यासाठी मी त्यांच्यासाठी काळा चहा देते. काय पाहिजे हिला काय माहिती, सारखी नुसती मध्ये मध्ये करते. झोपली की कॅमेरा पुढेच फक्त आरूची नखरे असतात, नाही तर बाकी टायमिंगला तू नाही माझी आणि मी नाही तुझी अशी वागते. अगं बाई बाई, केवढूशी आहे माझी ही चिमुकली. चल इथं बस. बरं नाही नाही खाऊ घेऊन येते की तुझ्या. चल काय, आरूला चारून वगैरे झालं, आंघोळ हे घालून झाली, तेव्हा कुठे मी आता नाश्ता करायला बसले. आरूला शाळेत जायची तयारी चालू आहे, तर तिला चांगली हुडी वगैरे घातली, ब्लॅक टी शर्ट. आता बॅग अशी घेतात का? मी तिची बॅग भरत होती. थांब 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 थांब, मी भरते. थांब थांब थांब, मी भरते ना नीट बॅग. तू सांडशील, सांडशील तू पाणी. दे इकडे, मी भरते, मी भरते. थांब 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 थांब, भरते मी, मी भरते. आरूच्या बॉटलमध्ये, मोठी बॉटल नाही आता, तिला पप्पांनी छान अशी वॉटर बॉटल आणली आणि तिला पाणी पण प्यायला येते आणि छान वाटते. हा घे तुझी बॉटल. समजत तर नाही काय प्यायचं. डब्यामध्ये थोडेसे पोहे दिले, पाटी, कंपास बॉक्स, कंपास बॉक्स, त्यात एक छोटीशी पेन्सिल. सुरुवात झाली पाणी प्यायला. पोहे घेतलेत आज बघा छोटीशीच, पण ते सगळीकडे होते अहो एका बाजूला. मोकळा डबा नाही देऊ वाटत, सगळे काय ना काय घेऊन येतात. हो मॅडम, तिथनं सुरुवात झाली का तुमची? द्या इकडं.
तिथे तिथे गेला पाहिजे पाणी.
तिथं गेल्यावर पाणी प्यायचंय, तिथं पाणी नाही. स्वारीची अशी तयारी केली मी. उठला वे?
मी 6 वाजता उठलोय.
मग झोपला कशाला होता?
मग तू अजून तसंच ठेवलं, झोपणार काय? 6 वाजता उठलो, व्यायाम केला, गरम पाणी पिलं, सगळं केलं.
आणि परत येऊन झोपल्यात.
राबराब.
काहीतरी फायदा आहे का याचा? ते व्यायाम बियाम केलं काहीतरी फायदा आहे का? द्या लवकर आरू, चला 11 वाजत आले, उशीर होतोय. ते ब्लँकेट वगैरे सगळं उचलायचे, मी काय काम नाही करणार का? पण पोहे बनवायला पोहे खा, जेवण नाही मी बनवणार काय, सुट्टी मला आज.
खाणार मी, पोहेच खाणार आहे. ब्रश करतो. कशाला जरा रडवती माझा?
आपल्याला स्कूलला जायचंय, उशीर होतोय. बॅग घेतली, सुट्टे पैसे घेतले येताना चॉकलेटसाठी.
टाटा करती, टाटा करते मला.
गेल्यावर तर मला नकोच म्हणते.
चिल्लर चोर.
तिला चॉकलेट लागतात ना, मग येताना घेऊन यायचे आपल्या तेवढ्या दोन चॉकलेट.
रोज पैसे घेऊन जाते, काय साठवते काय काय?
<laughs> एक एक रुपयाने काय साचवणार?
त्या दिवशी टाकलं होतं, काय आणत नाही काय नाही. रोज सुट्ट पैसे नेते आणि साठवते वाटतं.
नाही.
होय.
आणि हे उचलून घ्यावं लागतंय. नाही साचवत मी पैसे, तिच्या चॉकलेटसाठीच आहे.
काय साठवलं तर मला एक चांगलंसं काहीतरी गिफ्ट कर, मोठी वस्तू.
तर काय.
हॅलो, काय करते तू? कुठं पलती? अरे कुठं पलती, पळशील तू इकडे. कोण आलंय, कोण आलंय, कोण आलंय? अरे वा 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 वा, कसली खुश झाली स्कूलला जायला. टकलू माझं.
आता एवढी खुश पण होत नव्हती.
बघू इकडे इकडे, कशी झाले कशी झाले बघू. ती राहू दे, तुला नाही कोण बघणार, जा तिला जवळ सोडून तिकडे. आता हिचा नटापटा चालू होईल, मग एक तास लागल.
चला येऊ का?
तुम्ही एक तास झालं घरामध्ये हेच चाललंय तुमचं, येऊ का जाऊ का, येऊ का जाऊ का.
आज तुम्हाला घेतल्याशिवाय ना जाऊच वाटत नाही कुठल्या कामाला, माहिती का?
मी काय शाळेत येतो का?
मला एक समजत नाही, आता ती बसायला लागली, ती बसायला लागली की तुम्ही पण तिला सोडू शकता की.
हां हां
हां मग ठीक आहे, मग नाही काय वाटत. चला चॉकलेट कोण खाते? तिला बॅग घ्यायला नको, मी बॅग पण घ्यायची, मी उचलून पण घ्यायचं तिला.
ए लवकर बॅग घे चल.
चल, स्कूल बॅग कशासाठी असते?
काय मम्मी झाली काय माहीत, पोरीचा जरा पण त्रास नको हिला. बॅग पण उचलायची पोरीनेच.
बाय.
बाय. तर हा बघा व्हिडिओ पाठवला मॅडमनी, स्कूलमधून पाठवलाय. नको.
बोला ना.
काय मा जेवण काय आहे?
आज जेवायला मी बटाटा बनवते पिवळा, डाळ भात, पापड भाजले, चपाती.
हां,
काय झालं? तिला फ्राय केलाय बटाटा आल्यावरती खायला.
दुपारचं एवढं जेवण बनवायची गरज काय आहे अरे?
तुम्हाला विचारलं होतं की खिचडी करू का, तुम्ही काय म्हणला नको. डाळ भात करू का, तर हो डाळ भात कर. मग डाळ भात,
चपात्या करा सांगितलं होतं मी.
मग बटाट्यासोबत काय खाणार आहे तुम्ही?
भाकरी.
भाकरी मला नाही आवडत भाकरी, म्हणून मी चपाती करते.
हां मग ती तुझी चुकी आहे.
आणि आरूला पण चपातीच लागते, मग चपाती.
आरूचा व्हिडिओला बघितलं का तू?
कसला?
स्कूलमधून बसले.
मला तर एवढं विशेष वाटतं ना तिचं की ती कशी एकटी बसतीये काय माहीत बाई पोरगी.
तू टेन्शन घेते तुझं.
मीच फोन केला होता त्यांना मगाशी की आरू बसती का, तर म्हणून त्यांनी मग व्हिडिओ पाठवला असं.
हां तुझं एक मी काय बोलतोय, जरा बाहेर चल ना.
काय? कशाला?
त्या आरुने तिथं गवत वाढलं ना, तिथं कंगवा बिंगवा भरपूर सामान टाकलंय. मी काढतो, तू हे कर.
थोडं चपात्या होऊ द्या एवढ्या.
चल, तोपर्यंत मी आलो दाखवून लोकांना. आरोने बाहेर गवत खूप वाढलं इथलं आणि कंगवा वगैरे टाकलेलं आहे. दिसतंय का तुम्हाला? मला वाटत नाही दिसत असेल यातून. पण कंगवा वगैरे टाकलेला आहे. ते ब्लू कलरचा कंगवा आहे आणि पेन्सिल पण टाकलेली आहे. एक औषधाची बाटली टाकलेली आहे. प्लस इकडं निकोचं मेकअपचं थोडंसं सामान आहे साईडला. तर हे गवत मी थोड्या वेळाने हँड ग्लोव्ज घालेन हातामध्ये, सर्व गवत काढून टाकून. इकडे चपात्या झाल्यावर आरूला पण शाळेत आणायचं. निकू जाईल थोड्या वेळाने आणायला. आणि ही फ्रेम आणली मी, ह्या भिंतीला लावायची. ही लावायची कुठे तेच चाललं आहे माझं. ह्या भिंतीला लावायची का ह्या भिंतीला लावायची?
निळ्या भिंतीला लावायची.
का हे निळ्या भिंतीला कसं काय लावशील यार? ती
चांगले वाटेल तिथंच.
अरे व्हाईट बॅकग्राऊंड पाहिजे तेव्हा ते चांगलं दिसणार.
नको, मला निळ्याच भिंतीला पाहिजे. एकदम म्हणजे समोर माणूस आला ना की ती फ्रेमच दिसणार पहिले.
अरे व्हाईट बॅकग्राऊंडला चांगलं दिसणार ते, कारण त्याच्यामध्ये लाईट आहे.
मग कपाट कुठे ठेवायचं?
ते काय खाली नाही लावायचे, वरती लावायचे.
तरी पण मला मधल्याच भिंतीला पाहिजे होतं.
बघू नंतर का काढल्यावर कसे कुठल्या भिंतीला चांगली दिसते कसे लावल्यावर.
ते आरू यायच्या आताच त्याचं अनबॉक्सिंग करायचं होतं.
आता नाही होणार अनबॉक्सिंग. चपात्या काढल्यास ना?
जेवण नको पहिलं बनवून घ्यायला.
अरे पण भाकरी केलं असतं लगेच झालं असतं.
तुमच्यासाठी केलेत, नाही तर मला काय हौस आहे का एवढं करत बसायची. जेवायला बनवले मस्त अशी पिवळी डाळ, बटाट्याची भाजी, पापड भाजले आणि रात्री मी चण्याची भाजी केली होती मसाल्यातली, एवढी छान लागत होती ना, ह्यांनी तर लय खाल्ली भाजी रात्री. आणि गरम गरम चपाती आणि इकडे भात केला. सो पटकन असं जेवण बनवलं मस्त असं. या लवकर. चण्याची भाजी टाकली मी तव्यामध्ये तर एकदम ठसकाच उठलाय, त्यामुळे ह्यांची एवढी चिडचिड झालेली आहे ना, बोलतात की तुला कळत नाही का एवढं ठसका उठवलाय. पण हर टायमात चपात्या झाल्यानंतर मला सवय आहे की गरम भाजी करायची, त्यामुळे सगळं घरात ठसका उठलेला आहे. ते गेले टेरेसचा दरवाजा उघडायला. या ना लवकर. तर भूक लागलेली असते ना यांची, इतके टाइमपास चालू असतात ना, बसच. गाईज मी आता आरूला आणायला चाललेली आहे शाळेमध्ये तिच्या. तर बघू तिथे गेल्यावर तिची रिॲक्शन काय होईल. आता जवळजवळ 11, 12, 1, 3, 3, 3.5 तास झाले तिने मला बघितलं नाही. बघू तिथं गेल्यावर तिची रिॲक्शन काय असेल. जाऊ का हो? बाय.
नाही अजिबात.
माझ्या मांडी की हिच्या मांडी, हिच्या मांडी की माझ्या मांडी.
होय.
घे म्हणती, घे घे म्हणती मम्मी.
काय टाकलं होतं तिने? ताट टाकलं ना? ताट तिने मग होय. जायचं का घरी? घरी जायचं का?
चांगली लागत होती विठ्ठल गाण्यावर.
होय ना.
मग काय?
चला घरी जाऊ आता.
ताईचा पुणे का?
काय जातच आम्ही घरी आलो. अजिबात आरू रडली नाही माहितीये.
अरे बाबा.
अजिबात रडली नाही, काय नाही, काय नाही. लय हुशार झाली. आज लापशी होती शाळेमध्ये.
गप बसली, गप झाली, शांत झाली.
एवढं शांत नाही राहायचं पिल्लं. खेळायचं, हसायचं, बोलायचं.
भूक लागली, बहुत खाती.
चला तिला खाऊ बनवते मी.
बरं.
शूज काढ की तुझे. हॅलो गाय, सो घरची सगळी कामं आवरून मी तयार झालेली आहे. म्हणजे आम्हाला जे प्रोडक्ट आलं होतं त्याची रील शूट करायची, त्यासाठी मग आरूला झोपवली आहे आणि इथं आमची चालली अनबॉक्सिंग.
लय कडक पॅकिंग केली आहे यांनी.
आले, उठल्या उठल्या. आम्ही ज्याची भीती होती आम्हाला की उठू नाही, पण ही उठली. <laughs> अगो बाय, अगो बाय.
चल मम्मी पशी.
आता 2 मिनटं बसेल मग माझ्यापाशी आणि लगेच पप्पापाशी जाईल. चालले चालली, काय करते पप्पा बघायला चालली. तुम्हाला समजेलच काय मागवले आम्ही. खूप छान अशी फ्रेम मागवली आहे. म्हणून मला वैताग येतो असले प्रोडक्ट ओपन करायचा. मी अजिबात घेत नाही. ते हॉट एअर ब्रश आला होता ना, ते सुद्धा मी अनबॉक्सिंग केला नव्हता, त्यांच्यापाशी दिला होता. अरे इकडे माझ्यापाशी. सो गाईज, त्या प्रोडक्टचं आम्ही अनबॉक्सिंग केलं तर बघा किती पसारा झालेला आहे, आरूने केलेला आहे. आणि त्यामध्ये सुंदर अशी फ्रेम होती, ते मी तुम्हाला दाखवते. त्या बॉक्समध्ये ना अशी गौतम बुद्धांची सुंदर अशी फ्रेम होती. आम्ही आता तिथं चेक केलं म्हणजे लाईट वगैरे लागते का, अजून काय अशी फिक्स वगैरे लावली नाही. पण बघा सुंदर अशी फ्रेम आहे. गौतम बुद्धांची फ्रेम आणि ऑर्डर केली होती. खूप छान वाटते भिंतीला लावली तर.
सो गाईज, आता आमचा जेवणाचा टाईम झालेला आहे. तर हे बाहेर गेले होते, यांना मी फक्त सांगितलं होतं की हा प्राईस घेऊन या, बाकीचं जेवण आहे. बटाटा होता, डाळ चपाती होती, दुपारचं जेवण होतं. तर त्यांनी किती आणले बघा. हे सूप आणले, हे नूडल्स आहेत, तो राईस आहे. वरतून एक्स्ट्राचे एवढे नूडल्स आणले. एवढं कोण खाणार आहे? मी नाही खाणार, मी थोडासाच राईस खाणार आहे. आणि जे चाललंय सारखं त्या नूडल्समध्ये ते बुडवती चटणी आणि ते पप्पाला जाते. गाईज, आज जेवायला बघा चायनीज नूडल्स. इकडे पण जे चायनीज खातात नूडल्स. माझे फेवरेट आहे, ह्यांना नाही एवढं आवडत.
मला पण नूडल्स नाही घेतले.
हं?
मला पण नूडल्स नाही घेतले.
का नाहीत घेतले? तुम्हाला नूडल्स का नाहीत घेतले?
तुला ठेवले.
मी खाणार नाही, मला घेतलेत मी.
का?
तुम्ही खाऊन टाका.
तुझं नाही मिळतं, खायचं नसेल तर सांगा जाऊन मला.
असो, खाऊन टाका त्या नूडल्स. मी तर खाते ना. खा पटकन हं, मला घेतलेत मी.
चायनीज आणा, चायनीज आणा बोलते आणि एवढंच चायनीज खाते एवढंसं, पण खा तुम्हीच. मग कशाला सांगताय आम्हाला?
खाते ना मी.